ठीक आहे, तो पहिला साईड ना जवळपास वीट मग
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय. राजश्री खडसे शॉर्ट हाय ताई, नमस्कार नमस्कार. राजश्री ताई, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात राजश्री ताई आपण? रुपेश दादा नमस्कार, गावले नमस्कार नमस्कार, सर्वांना नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपेश दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. झाला का सर्वांचा सकाळचा चहा? चहा नाश्ता झाला का सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. राजश्रीताई कुठून आहात आपण? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, कसे वाटतात व्हिडिओ, व्हिडिओ कसे वाटतात चेक करा. आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा. सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आपल्या काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम साईराम, जय शिवराय सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काळजी घ्या सर्वांनी, स्वतःची काळजी घ्या. उन्हाळा आहे, भरपूर पाणी प्या. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीचं मित्रांनो? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, कसे वाटतात व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं मित्रांनो? छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं. गावी आलेलो आहोत सध्या आम्ही, कर्नाटकला असतो आम्ही. जुन्नर तालुका आहे, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा जुन्नर तालुका आहे आमचा. नवीन असाल तर कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईक कोणी केला, दुसरा लाईक कोणी केला, कॉमेंट्स करा तर आम्हाला समजन लाईव्हवरती कोण कोण नवीन माणसं आहेत. आणि मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळं खूप काही आम्ही पुढे गेलेलो आहोत. असा सपोर्ट तुम्ही शेवटपर्यंत करा. आणि तुमच्या सपोर्टमुळं आणि तुमच्या प्रेमामुळं दोन दिवसापूर्वी आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद. आमची मेहनत आणि तुमचे तुमच्या सपोर्टमुळं हे शक्य झालेले आहे.
स्वामींच्या स्वामींच्या आशीर्वादाने सगळं शक्य झालेलं आहे. दोन दिवसापूर्वी चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आमचा. पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे स्वागत, सर्वांना आभार सर्वांचे. तुम्ही जे प्रेम देताय त्यासाठी मनापासून तुमचा आभारी आहे. असेच प्रेम तुम्ही शेवटपर्यंत देत राहा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, कोण कोण आहे कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केलं तर समजतं तुम्ही नवनवीन कोण कोण आहे, नवीन कोण आहेत, कॉमेंट्स करा. झालं का सर्वांचं जेवण? जेवण झालं का सर्वांचं? सर्व यूट्यूब फॅमिलीला धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या प्रेमामुळे आणि आमच्या मे मेहनतीनं, स्वामींच्या कृपेनं आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. सर्वांना धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. एका महाराष्ट्रीयन मराठी जोडीला असा सपोर्ट करत राहा. Ashwini and Ajay, Ashwini Somoshi I डीचं नाव आहे. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अनिल दादा, अनिल पाटील दादा, दादा नमस्कार. नमस्कार अनिल दादा, अनिल दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. भरपूर लोक पाहत आहेत पण कॉमेंट्स नाही करत, आम्हाला समजणार कसं मग कोण पाहत आहे म्हणून. त्याच्यासाठी कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आणि तुम्ही जे प्रेम देताय त्याच्या त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. आतापर्यंत असे प्रेम दिलेले आहे, असेच प्रेम यापुढे देत राहा,
आता
हीच मनापासून तुम्हाला विनंती आहे.
ते आपण आपण
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा छान छान. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार गाववाले, कुठे गेले होते रुपेश दादा? नमस्कार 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 रुपेश दादा. कधी आहे यात्रा तुमची? तुमची यात्रा कधी आहे रुपेश दादा?
बशी
आवाज कमी कर ग.
म्हणजे काय उन्हात नको
आवाज कमी करा. बाहेर नका, बाहेर नका,
परे जळायला लागायचं.
करा आवाज कमी. गावाला आहात का? हो हो रुपये दादा, गावालाच आहे, गावच्या घरी आहे आपल्या शिरोली खुर्दला. आमची यात्रा कधी झाली तुमची यात्रा? यात्रा कधी झाली तुमची? श्री स्वामी समर्थ. सर्वांना चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. रामनवमीला यात्रा होती का? हो, ओके ओके. रामनवमीला आमच्या गावामध्ये पण सप्ताह होता दादा, काल्याचं कीर्तन होतं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, मग आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
सोनू हे बाळा सोनू ए धर येते मुंग्या उठून धर धर धर.
श्री स्वामी समर्थ.
अरे धर ना त्या शिवगुळ्या मुंग्या उठून धर.
चला तर मित्रांनो, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय, भेटूया पुढच्या लाईव्हला. धन्यवाद. स्वराताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वराताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आता लाईव्ह बंद करणार होतो मी, बंद करून पुन्हा आलो. नमस्कार जय शिल्पाताई, नमस्कार नमस्कार. चॅनलला मित्रांनो नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजय दादा जेवण झालं का? अजय दादा, अजय दादा जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का भैया? हो ताई, जेवण करायचंय अजून, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? आपले अजय दादा तुम्हाला म्हणत आहेत. स्वराताई नमस्कार नमस्कार म्हणत आहेत तुम्हाला.
नाही दादा, उपवास आहे. ओके ओके ओके, आज उपवास आहे ना, मग खिचडी वगैरे खाली का नाही? लाईक डन भैया, धन्यवाद दीदी, धन्यवाद स्वरा दीदी, स्वरा दीदी धन्यवाद. खिचडी खाली का नाही दादा मग? लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, असंच प्रेम करत राहा.
तिला सुट्टी
अजय दादा, शिल्पाताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत स्वराताई तुम्हाला. मित्रांनो, आजवर असं तुम्ही प्रेम दिलं, असंच प्रेम इथून पुढं पण देत राहा. मी तुमचा खूप ऋणी आहे, आभारी आहे. जे प्रेम दिलं आहे. नाही अजून अजून काम आहे शेतात. हो का दादा? दादा ऊन खूप आहे, काळजी घ्या स्वतः, परिवाराची काळजी घ्या. उन्हाला थोडं सावलीमध्ये बसत जा, पाणी भरपूर प्या, स्वतःची काळजी स्वतः घ्या. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लाईव्ह खूप मोठी होत चाललेली आहे. धन्यवाद सर्वांना, घ्या सर्वांनी काळजी. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अजय दा, स्वराताई, शिल्पाताई, बाय बाय. आ.